भिवंडीत महावीर जयंती उत्साहात साजरी. समस्त जैन महासंघाकडून रथयात्रेचं आयोजन. रथयात्रेमध्ये कपिल पाटील, महेश चौघुलेंसह जैन साधू आणि चोवीस चित्ररथ सहभागी. महावीर जयंती निमित्तानं सोलापुरामध्ये ढोल ताशांच्या गजरात आणि लेझिमच्या तालावर जैन बांधवांची शोभायात्रा. भाजपचे सोलापूरचे उमेदवार राम सातपुतेही शोभायात्रेत सहभागी. बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे आणि जय पवार महावीर जयंतीच्या मिरवणुकीमध्ये एकत्र. सुप्रिया सुळेंनी मिरवणुकीमध्ये ढोल वाजवत जैन बांधव समाजाच्या कार्यकर्त्यांचा वाढवला उत्साह. देशामध्ये महाराष्ट्रासह बारा राज्यांमध्ये उष्णतेच्या लाटांसह पावसाचा इशारा. देशात एकाच वेळी उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा ऋतू. लातूरच्या चाकूर, निलंगा, औसा, रेणापूर तालुक्यामध्ये अवकाळी पावसाचा धुमाकूळ. वीज पडून दोन शेतकऱ्यांचा मृत्यू तर तेरा जनावरांचाही मृत्यू. भाजीपाल्यासह फळबागांचं मोठं नुकसान, शेतकरी हवालदिल. धाराशिव जिल्ह्याला अवकाळी पावसाचा फटका. फळबागांसह पॉलीहाऊसचं मोठं नुकसान. शेत शिवारात पाणीच पाणी. सरकारनं आम्हाला ठोस मदत करावी, शेतकऱ्यांची मागणी. वर्ध्यात बेचाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. वाढत्या तापमानामुळे प्रचार मंदावले. मुंबईमधील भाजप प्रदेश कार्यालयाला आग. वेल्डिंगचं काम सुरू असताना शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची माहिती. मुंबई विद्यापीठाच्या कलिना कॅम्पसमध्ये चाळीस विद्यार्थिनींना अन्न विषबाधा. विषबाधा कशामुळे याची चौकशी करा, युवासेनेकडून कुलगुरू रवींद्र कुलकर्णी यांना निवेदन. जागतिक पुस्तक दिनानिमित्तानं डोंबिवलीत साकारलं बुक स्ट्रीट. खासदार श्रीकांत शिंदे आणि वैशाली दरेकर यांची बुक स्ट्रीटला भेट. वाढत्या तापमानाचा प्राण्यांनाही फटका. भायखळ्यामधील माता जिजाबाई भोसले प्राणी संग्रहालयातील पशुपक्ष्यांची विशेष काळजी. फळं, फ्रूट, आईस केक आणि लॉलीपॉपची पक्ष्यांसाठी व्यवस्था. गिरगावातील प्रेरणा बिल्डिंगमध्ये चैत्र गौरी पूजन संपन्न. देवीच्या सजावटीसाठी चंद्रझुल्याची संकल्पना. महिलांचा गौरी पूजन आणि हळदी कुंकू कार्यक्रमाला उत्तम प्रतिसाद. सखी ग्रुपतर्फे कार्यक्रमाचं आयोजन. वर्षभर सखी ग्रुपकडून विविध सण साजरे. कोकण रेल्वे मार्गावर तेवीस एप्रिल रोजी मेगा ब्लॉक. करंजाडी चिपळूण दरम्यान मालमत्तेच्या देखभाल दुरुस्तीसाठी कोकण रेल्वेचा दुपारी एक वाजून दहा मिनिटांनी ते दुपारी तीन वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असणार ब्लॉक. नाशिकमध्ये दोन महिलांकडून पंच्याण्णव हजार रुपयांच्या सोन्याच्या नेकलेसची चोरी. या महिलांनी बुरखा परिधान करत ज्वेलरी शॉपमधून नेकलेस चोरल्याची घटना सीसीटीव्हीत कैद. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.
शिर्डीच्या नेवासा तालुक्यामध्ये कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेनंतर महिलांना जमिनीवर झोपवल्याचा प्रकार. रुग्णांची कुठल्याही प्रकारची सोय आणि पुरेसे बेड उपलब्ध नाही. केवळ टार्गेट पूर्ण करण्यासाठी दीडशेहून अधिक महिलांचं ऑपरेशन. परभणीच्या पाथरीमधील गोदावरी पात्रातून अवैध वाळू उपसा. अवैध वाळू घेऊन जाणारा टिप्पर पकडण्यासाठी तहसील आणि उपविभागीय अधिकाऱ्याचा सिनेस्टाईल पाठलाग, मात्र कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की करत वाळू माफिया टिप्पर घेऊन फरार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.